नमस्कार प्रबोधन दिशा न्यूजमध्ये आपले स्वागत शिवसेनेने वाशी येथे निर्धार मेळावा आयोजित केला असून या निर्धार मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित राहणार आहेत त्यांच्या उपस्थितीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेचे सहा नगरसेवक प्रवेश करणार आहेत याचबरोबर शरद पवार काँग्रेस गटाचे काही नगरसेवक आहेत पदाधिकारी आहेत काँग्रेसचे काही नगरसेवक पदाधिकारी आहेत हे सुद्धा त्या ठिकाणी प्रवेश करणार आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरेचे जे लोकप्रतिनिधी असेल प पदाधिकारी असेल हे का प्रवेश करत आहेत तर मुळातच त्यांनी काँग्रेसची साथ धरली काँग्रेसबरोबर गेले खुर्चीसाठी गेले आणि लोकप्रतिनिधी असेल तसेच पदाधिकारी असेल यांना ते रुचलं नसल्यामुळे शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत याच धर्तीवर आज जो का वाशीमध्ये निर्धार मेळावा आयोजित केलेला आहे या निर्धार मेळाव्यामध्ये ते प्रवेश करणार आहेत बावत घडलेले या संदर्भात सविस्तर असे ठाणे जिल्ह्याचे खासदार नरेश मस्के यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितलेले काय बोलले ते आपण पाहूया हेच नगरसेवक त्यांच्या दृष्टीने हिरे मानकी होते आणि आज त्यांना नाकारल्यामुळे त्यांनी पैसे घेतले अशा पद्धतीचा आरोप ही मंडळी करतायत असाच आरोप आमदारांसंदर्भात केला उभाट्याच्या मुळात रस्ते का माल सस्ते अशी परिस्थिती झालेली आहे बुधवारच्या बाजारात जुने कपडे इस्त्री करून विकतात आणि रस्ते का माल सस्ते अशा पद्धतीने घोषणा देतात त्या पद्धतीने रोज सामन्यामध्ये नवीन नवीन पदाधिकाऱ्यांची नावे घोषित करतात पदं घ्यायला सुद्धा शिल्लक नाही आहे त्यांची अशी अवस्था या ठिकाणी झालेली आहे शिवसेनेचं मूळ तत्व हे लोक विसरले भावनेपोटी काही मंडळी राहिली होती परंतु लोकांच्या लक्षात आलं की आता उद्धव ठाकरे यांच्या मागे जनाधार राहिलेला नाही आहे कारण त्यांनी हिंदुत्व सोडलेलं आहे बाळासाहेबांचे विचार सोडलेले आहेत लोकांनी यांना विधानसभेत नाकारलं आहे त्यामुळे लोकप्रतिनिधी यांच्याकडे कशाकरता राहतील शिवसेना म्हणून ते त्या ठिकाणी राहिले होते परंतु खुर्चीकरता काँग्रेसशी लाचारी यांनी पत्करलेली आहे त्यामुळे सर्व लोक यांना सोडून जात आहेत पण सोडून जाण्या जाणाऱ्यांवर अशा पद्धतीने लोक टीका करत आहेत आरोप करणारे विठ्ठल मोरे मागच्या आठवड्यामध्ये मातोश्रीवर बोलून एका दिवसात त्यांचं जिल्हा प्रमुख पद काढून टाकलं त्यांना न विचारता आणि आता काहीतरी गणेश नायकांचे साथीदार आहेत गणेश नायकांना मिळालेले आहेत असा आरोप माझे खासदार राजन विचारे आणि नगरसेवकाने त्यांच्यावरती केला आणि म्हणून त्यांना काढलं आणि दोन चार दिवसात काहीतरी उपनेत्याचा तुकडा त्यांच्यासमोर फेकला आणि ते जर आमच्यावर आरोप करतील तर विठ्ठल मोरे आपलं जिल्हा प्रमुख पद का काढलं आपल्याला न विचारता त्याचं उत्तर पहिलं तुम्ही मातोश्रीकडे मागा आणि मग आमच्या लोकांवर टीका करा उद्या आमचा निर्धार मिळावा आहे जास्तीत जास्त नगरसेवक किमान आकडा पंधरा ते वीसपर्यंत जाणार आहे हे सर्व नगरसेवक आमच्या शिवसेनेत प्रवेश करतात